पूनम ताई काय म्हणते, बाई पागल झाला का काय यो प्रकार? होय.
अगं नको हलवू ती पोरे.
तर चला भावा बहिणींना, चाललाय सकाळ सकाळ तुम्हाला सांगते पुरणपोळीचा स्वयंपाक. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. आज गणपती बाप्पांचा नववा दिवस.
अगं हलवू नको ना ती. काय पोरगी आहे बाया.
काय
अगं राहू दे शिवणे.
डोक्यात शिवण्या डोकं विचारले. काल मेहंदी लावली होती डोक्याला भावा बहिणीनं, तर बऱ्याच माझ्या बहिणींचं काय म्हणत होतं माहितीये का, आजारी पेशंटला मेहंदी लावायची कशी काय कळली, मेहंदी <clears throat> नटायचं तेवढं कळतंय, खायचं तेवढं कळतंय.
बस आहे.
बघा आता आजारी पडलं तर खायला नको का आणि नटायला नको का? एक तर मी नटत नाही, आंघोळ करत नाही, ती तर मी चर्चामध्ये आहेच आहे, त्याचा तर काही विषय नाहीच. पण आणली होती एवढं मोठं तुम्हाला सांगते मुलबग पैसा खर्च करून, मग ती नको का हे करायला लावायला मेहंदी. तिला बी म्हणलं होतं तुझी लालगी केस करते, पण नको म्हणली ती. होय का?
कवा म्हणली होतीस ग?
काल तुला म्हणले ना.
ए ए चाबरे, कवा म्हणली होतीस?
ए ए किती खोट बोलते गे.
अगं पिकली की बहीण एखादी म्हणली असती लेकरा बाळातनं कामातनं नाही टाइम होत, आपण हाय मोकळं तर बहिणीला मेहंदी लावावी. आपलं आपलंच गरदाड, आपलं आपलंच केस ही केलं.
अगं खरं बोल जरा, खरं बोल, खरं बोल जरा, खरं बोल.
खरंच म्हणलं की ना मला म्हणली तुला लावायची का, एवढीच म्हणली म्हणजे पुडी देत होती तसली लाल घे ह्याची.
काल तुला आई ओ
मी म्हणलं नको मला ती तसलं लाल ग जेपरान म नाही माहिती
तिला मी म्हणलं की ते तसलं तुम्हाला सांगते लालगी मेहंदी होती, तिला म्हणलं लावू का तुला ही लालगी मेहंदी, तर नको बाया म्हणली, चिलट नाही लावली तर इतकी बसायला लागला, ते लावल्यावर किती बसतेली, मग राहिलं.
लावायची का म्हणली. अगं जरा मग मी ऐकलं लावायची.
लावू का म्हणलं, लावू का लालगी मेहंदी लावू का म्हणलं होतं तुला मी लावते, तर तू म्हणली की चिलट लय गोंगाव करते ते.
बर लाव ना मग, आज लाव छान अशी लाव आपण.
लालगी केस होते त्यांना लय भावा बहिणीनं, तर तसली बी पुढे होती आणि मी काय नाही लावलं, कारण की मी लाल केस लावली की लय लालगी केस होते, त्यामुळे मी काय लावलीच नव्हती.
हे ह्याच्यावर झाकायला आण ग,
आणि त्यात विषय काय झालाय, माझी केस आहे ना असं लय पिकायला लागलं, ते लय केस पिकले ते, त्यामुळे मी काय ते लावलीच नाही. मग लालगी मेहंदी होती तसली ड्राय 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 का काहीतरी त्याला म्हणतात, ते आणली होती. मग हिला ला लावायला मी लावली निशा मेहंदी.
बघू मिठाचं दे ना तिथलं.
चाललाय पुरणपोळीचा स्वयंपाक. ते काय पाच मिनिटं जरा लावून ठेवलं तर लगेच लालगी केस होते असं.
बाई काय हा प्रकार, अगं पागल झाली का? किती वेळा सांगतेस पुरणपोळ्याचा स्वयंपाक, पुरणपोळ्याचा स्वयंपाक.
<laughs> बाई काय यो प्रकार, पागल झाली का?
तांदूळ घेऊन ये अपूर्वा, चाळण तांदूळ नीट करायला जागा इलायची फिलायची सगळं घेऊन ये.
इलायची तर चारच आले ते पाच रुपयाचे पुढे का काय.
मी वीस रुपयाचे आणायला लावले.
आज नवऱ्याची पगार यायची भाऊ बहिणीनं, दिलं तर दिलं बाजारला पैसे, घालते की पोळ्या करून काय आला.
दूध दाजींची
हो अगं गॅस बंद करा, किती शिट्ट्या झाल्या.
डाळ शिजायला टाकलेली.
चाबरी पिलीनं सोडली
<laughs> बघितलं कुणाच्या कामाचं ही श्रेय घ्यायचं, बघितलं का ते?
लांडगी. श्रेय कुणी घ्यायचं तुला मी काय काय आणायला सांगितलं होतं? थांब. बडीशेप, तांदूळ, हा चाळण तांदूळ, पाळा, भाकरीचा पाळा नाही बाई.
तांदूळ
खरंच लेक माते लेक मात्याची जात असावी भावा बहिणीनं. तुम्हाला सांगते, पोरे आहेत का ना सगळं छोटं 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 हाताखाली करू लागतात.
तांदूळ चाळण, भाकरीचा पाळा.
हम्म. पण लेकावाल्या किती ताटते बघितलं ना?
काल एक तर लय मोठा शो झाला बाई.
येल तिचा पार ह्याला घराच्या वर आबाळाला लागलाय, मग आता माझा येल खालीच आहे असं चांगलाय जाग्यावर.
ती म्हणजे तुम्हाला सांगते, ज्या बायांना लोक आहे का नाही गर्वाने सांगतात की माझा येल घरावर चढलाय, माझा येल वाढलाय. आणि तुम्हाला सांगते ज्यांना मुली आहेत का ना त्यांना कमी लेखतात, पण
कमी पणा दाखवायचा.
पण त्यांना कुठं माहित आहे
पुरी आहे तर मला म्हणून कमीपणा दाखवायला बघते त्या, पण मी कमीपणा वाटून घेत नाही ना, म्हणून त्यांची अशी आग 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 होती.
मुलामध्ये आणि मुलीमध्ये खरं तर भेदभाव नाहीच केला पाहिजे ना. आता आहे का नाही मुलांपेक्षा मुली मोहर आहेत, जी नाही ती पुरी करते आहे.
काल एक जणींनी भांडणं काढली भाऊ बहिणीनं, आणि पो पुरी आहे तर ना मला तर पोरा पुरींचं टोमणं द्यायला लागली. म्हणजे पुरी आहे तर म्हणून निपुत्री, म्हणजे मी निपुत्री, लेकरं पैदा करून निपुत्री आहे का तर लेक पैदा केलं नाहीत म्हणून. लय माणसं गच्च्याळ
म्हणजे लेकरं असली तरी पण समाज नावं ठेवतो, मुली असल्या तरी पण समाज नावं ठेवतो. म्हणजे सगळं सर्वस्व म्हणजे कसं लेक लेक असलं तर सगळं असतं, पण ज्या लेकांच्या आई आहेत का नाही त्यांचं आम्ही बघतोय. कारण की आमच्या घरामध्ये बी काय गोष्टी घडतात होय ग, ज्या लेकाचे
काय करायचंय, मसली अगदी चांगलं असते, पण एवढं नाही बाया मला म्हणायचंय आबाळाला हा येल गेला आणि तुला लेक पोरं नाही ती झाली पापिष्ट, म्हणजे मी पाप केलं म्हण पोरं नाही ती असं म्हण नाही त्या.
हात पोचवावं.
हकदाड होगीच हकदाड होगी.
तू नाही तू कशावर जळती?
पाण्याचा बोर तिने घेतला मग तिच्या जवळ.
बोर शिवाय तर दुसरं काय बी नाही तिच्यापाशी, बोरच घेतला असेल तिने, पण तिचा बोर घेतला म्हणून मी तिच्यावर जळायला लागले असं तिचं म्हणणं आहे. आणि पैसेवाली बाय, जसं काय काय हे कमेंट करणारे मला म्हणतात ना पैसेवाली, तशी पैसेवाली म्हणजे बाहेरच तर मी म्हणते सोशल मीडियावर तर काय काय लोक देतात त्रास, पण शेजाऱ्या पाजाऱ्यांचं सुद्धा भाऊ बहिणीला डोळं फुटायला लागलं, म्हणजे एवढी अवघड म्हणजे
पैसा कमावा ना, ज्या त्याच्या पद्धतीनं, ज्या त्याच्या नशिबानं ज्या त्याला भेटत असतो. पैसा कमवायचं म्हणलं तर काय सुखाने कोण पैसे देत नसतं, त्याला भरपूर असं मेहनत घ्यावी लागते. आणि त्यात आम्हाला तर माहिती तेच काम करा, काम करत नाही, मेहनत करत नाही. अरे जे आमचं काम आहे आम्ही काम करतोय ना आमचं,
म्हणूनच पैसावाला झालोय.
हा
काम करणार न करणारा माणसापाशी पैसा असतो का?
असतो का? जे आमचं जी पण काय असू द्या, आता प्रत्येक माणसाचं जे नाही ते काही ना काही तर काम असतं, ते माणूस ते काम करतच राहतं. जे आमचं काम आहे हे आम्ही करतोय ना, जे आमचं काम आहे ना हे आम्ही करत राहतोय. पण आता काम केलेलं जर काही लोकांना दिसतच नाही, तर आमची चुकी आहे का? नाही चुकी ना आमची.
किती चिठ्ठ्या द्यायच्यात मम्मी?
हा
चिठ्ठी द्यायची.
किती झाल्यात?
चिठ्ठी एक पण नाही झाली, आता झाली एक.
हा मग अजून दोन तीन होते
हा मग आताच ही झालंय,
उकळी येऊन
आताच झाली, आताच गरम झालंय ते.
अगं ते पीठ लावलं वरून तेव्हा ती चिठ्ठी झाली, नाही तर झाली नाही.
असं
पाणी जात होतं काय?
हवा जात असं
हवा जात होती काय पिया? कुकरला लावली डाळ,
कुकरच नाही बराबर, येताना योगीचा आणायचा होता हो कुकर, तर ध्यान नाही.
आणायचं लक्षातच नाही की. आता माझ्या घरात तुम्हाला सांगते तसला हॉकिंगचा कुकर
दोन पिया लय कुकरकडे जाऊ नको बाये. दोन ही काय म्हणतात ती, गॅस कमी कर आणि कुकरकडे जाऊ नको.
कमी गॅस कर म्हणाव तिला.
आणि दोन तीन शिट्ट्याचा आवाज आल्यावर सांग मला.
अजून हॉकिंगचा कुकर होता माझ्या घरात पाच लिटरचा मी घेतलेला. भाऊ बहिणी मी काय जास्त वापरत नाही, तर तुमचं दाजीन मीच असते तर दोघांना काय एवढं नाही काय गरज पडत कुकरची. तर तिला म्हणलं हाय ती कधी डाळ ही शिजवत असती, परत भात असतो पुऱ्यांचं ते लेकरा बाळांचं पडदिस होतं, बटाटा हे पण जास्त प्रमाणामध्ये त्याच्यात खाल्ल्या जातं, म्हणून म्हणलं उकडायला हे करायला म्हणलं हाय कुकर जागी नवीनच कुकर आहे, कुकर आहे.
अगं दिनगीचं खोळ ध्यान आणायचं की मला.
अगं येताना म्हणजे मीच आजारी होती, मीच मलाच कशी बशी तू आणली तर कधी तरी पण मी तुला आदल्या दिवशी का त्या यायच्या दिवशीच तुला म्हणलं होतं कुकर घ्यायचा आहे म्हणून.
हा मग आता नवऱ्या फिवऱ्याला बोलावलं, आता सांग आणायला.
हा ते सांगते ना आणायला, कुकर आणायला सांगायचं आहे, वरतीच आहे. आणि एक आठ लिटरचा आहे कुकर, ते आठ लिटरचा आहे, कारण की आमच्या माझ्या नणंदबाईनं तुम्हाला सांगते माझं लग्न झाल्यानंतर ना जे सत्यनारायणची पूजा हे असते ते आणतात का त्यावेळेस आणला होता आठ लिटरचा कुकर आहे घरात. ते कुकर राहू द्या तसाच, पण आपण आपल्या ह्याच्यावर घेतलेला, कष्टावर घेतलेला आपल्या बहिणीला पण द्यायचं आहे का नाही का?
अगं काय ते दरवाजावर काय करते? हा गुलाबाचं आहे, कुणी तोडलं?
काय गुलाबाचं नाही, इथे एक झाड उगून आलंय दुसरं.
मग कशाच आहे? नवीन नाही उगून आलं, ती गुलाबाच आहे. अगं गुलाबाच आहे म्हणलंय ना मी.
गुलाबाचं नाही.
बघू बघू तिकडे कशाच आहे बघू. गुलाब आहे,
तिथं तर दुसरं एक झाड उगून आलं.
गुलाबाचा आला असं. तर चला काल बाहेर काय भाऊ बहिणींच्या मला काल म्हणजे माझ्या खास माझ्या बहिणींच्या कमेंट मला चहावरनं लय आल्यात बरं का. चहा मी पेलेली चहा. आता चहा तर मी कधीच्या काळी बरं का पिते बरं का, चहा काय मी सहसा जास्त पितच नाही बरं का, पण चहा पिली मी, पिऊ वाटला म्हणून पिली. आता कसं आहे माहिती आहे भाऊ बहिण, खाऊ खाल्लेलं पिल्लेलं मी कधीच काढत नाही बरं का. माझी ही आदत ती माझी मलाच म्हणजे माहिती आहे, मी कधीच कुणाला खाया पिया घातल्या घातलेलं काढत बी नाही आणि काहीच नाही. आणि उलट सोन्याचा घास मी करून घालत असते. पण असू दे, आता चहा पिली म्हणजे आता घरातल्या माणसाचं जाऊ द्या, पण ही काय लोक जे असतात का नाही विनाकारण चिदळून देणारे, त्यांनी लय लावले चहा चहा चहा.
मग आता माहेर आहे हक्काचं घर आणि तिथं चहा पिलं मग काय आहे प्रॉब्लेम आहे?
नाही ते प्रॉब्लेम आता आपल्या हक्काच्या माणसं आता ते त्यांची बी काही चुकी नाही ना, बोलणाऱ्यांची बी काही चुकी नाही असं मला वाटतं दृष्टिकोनातून. त्यामुळे सहसा जास्त काय मी त्यांना पण नाही बोलू शकत. पण काल जे मला कमेंट आलेले आहेत का नाही, चहा पियापुरती फक्त घरात जात होती आणि व्हिडिओ काढायपुरता घरात जात होती, तर ते आता माझी मला माहिती. पण असं वाटतं की
बरी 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 तशीच पाहिजे. माझ्या मनासारखं झालं भावा बहिणीनं, माझ्या मनासारखं बरी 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 तशीच पाहिजे.
आम्ही आम्ही आमची काय ते म्हणतात का आता बोलली होती पण नको बोलायला जाऊ द्या, हाय बरं आहे. कसं जास्त बोलल्यानंतर ना मग
यमगीचं तोंड दिसत.
तोंड नाही दिसत विनाकारण आपल्याला हे करायचं नाही, कारण की हो का एकतर नाही तब्येत माझी बरोबर, त्यामुळे वादविवाद कुणाबरच करायचा नाही. मला खरंच सांगायला गेलं तर तुम्हाला फक्त एवढंच की आपल्याविषयी कुणाच्या मनात काय आहे ना ही तुम्हाला सांगते, ते माहित नाही ते येतं उकळून तोंडात येतं. तसंच काल बऱ्याचशा हे पूनम ताईच्या बी शेजा पाजार नाही ह्याच्या का नाही त्यांच्या बी मनात तिच्याविषयी काय होतं ते उकळून आलं बाहेर. होय
भांडण भांडणाच्या थ्रू सगळं निघालं बाहेर.
भांडणाचं तसंच काय गोष्टी माझ्या बरोबर घडल्या की जी माणसाच्या समोरच्या मनामध्ये काय आहे ना आपल्याविषयी ही समजतं, आणि ती पण शांत राहून काय गोष्टी आपल्याला समजलेल्या हे कधी पण चांगलं असतं. तसंच त्यामुळे आता आपण गप बसायचं शांत, टेन्शन नाही घ्यायचं, आपण आपली लाईफ जगत राहायचं. आणि तसं बी मला ह्या दुखण्यातनं कधी उठीन असं मला झालेलं आहे खरं सांगायला गेलं तर. आपल्याला बघायचं आहे आपलं कामाधंद्याचं ह्याचं त्याचं, कशाला कुणाच्या नादी लागत बसायचं. भाऊ बहिणींनो आल्या तर पूनम ताईच्या इकडे असल्यानंतर ना आम्ही दोघे बहिणी पुरींबर ह्यांच्या बरोबर हसून खेळून राहते. माहेरला गेल्यावर पण मी मायरूबर ह्यांच्या बरोबर तुम्हाला हसून खेळूनच दिसते. आणि इकडं इकडं आल्यानंतर ना जास्त मी फ्रेश असते, म्हणजे एकदम एनर्जी, कारण की आमच्या दोघी बहिणी बहिणीच आहे ना विषय विषय जरा वेगळा ह्या ह्या पोरींना सुद्धा माहिती.
धिंगाणा चालू.
तर ह्या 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 ह्या.
ह्या ह्यान हो होन हा हा ही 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 असं विषय असतो. त्यामुळे आपलं हसून खेळून असते आणि हसून खेळून माणसं राहिलं पाहिजे. आता बऱ्याच मला काय भाऊ बहीण म्हणतात की तू माहेर आहे आपलं सासरला असल्यावर तोंड काय सारखं हे असले असलेलं असतं, फुगलेलं असतं, सारखे आजाराचं असतं. तर आजार असले असतंच की. आणि तिथं काय भिताडाबर हसत खेळत बसू का मी? आ का घराबर हसून उड्या मारू एकटेच येड्यावानी. चला आता बहिणीचा चाललाय जोरदार स्वयंपाक पुरणपोळीचा.
हो नाही हो की.
पुरीला काय मदत करू.
पण मला वाटलं बसाय येतंय का नाही.